या रात्रीच्या सत्राच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमच्या महाविद्यालयातील राज्यशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक शंकरय्या कळीमठ सर, इंग्रजी विभाग प्रमुख एस बाबाराव सर, ज्यांच्यामुळे आम्ही या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथे उपस्थित झालो, ते रासेयो कार्यक्रम अधिकारी आमचे परममित्र डॉक्टर निवृत्ती नाईक सर, आमचे बालाजी राठोडजी, महेंद्र होनवडकर आणि माझे परममित्र प्राध्यापक डॉक्टर शेख सादिक शेख सर. मी सुरुवातीला आपल्या समोर आईवरचं एक गीत सादर करणार आहे. गीत या पद्धतीचं आहे. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. आई वडील माझे थोर, आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा उपकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. तडपत्या उन्हात अन रखरखत्या रानात, तडपत्या उन्हात अन रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात, राबलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, वा वा, कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तुला उपवास, कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तुला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. रवीची चांदणी तू चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. रवीची चांदणी तू चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य गेलं, तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य गेलं. आई देवापाशी मी ग, आई तुलाच मी मागेन. आई देवापाशी मी ग, आई तुलाच मी मागेन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार, जीवना आकार.